Shri Swami Samarth. तुमच्या आशीर्वादाने खूप मोठं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इतकी घाई गडबड होती ना, आणि घाई लोकांना ना खूप घाई गडबडीमध्ये काहीतरी होतं, मला आहे ना खूप आनंदामध्ये काहीतरी होतं. ते काय झालं ते तुम्ही पुढं बघाच, तुम्ही सांगते. आज होता रविवार आणि सकाळी खूप उशिरा उठलो होतो. मुलांना वगैरे सगळ्यांना सुट्टी असते. मग छान असा पोह्यांचा नाश्ता केला आणि काय झालं आहे ते तुम्हाला मी सांग दाखवते बघा पुढं. हे बघा, हे मी घाईघाईमध्ये बनवत असते ना, मला आनंद झाला होता. तुम्हाला आता थंबनेलवरून समजलंच असेल. तर मी कांदा कापायला गेले आणि माझं बोटच कापून घेतलं. तर ते जाऊ द्या, तोडकंच होतं, जास्तीचं काही लागलं वगैरे नाही. सोबत चहा घेतला, मस्त असं छान पोह्याचा नाश्ता केला. मग नंतर स्वयंपाकाला लेट होईल म्हटलं आणि मग तुम्हाला काही थंबनेलमध्ये दिसलं असेल किंवा याच्यामध्ये बघितलं असेल तुम्ही, पण हा ब्लॉग आहे. तुम्ही म्हणाल ते हे हे सगळं एकत्र कसं काय, तर तुम्हाला मी पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला सांगतेच कसं आणि काय काय झालं ते. तर इथे आम्ही पूर्णपणे नाश्ता करून घेत होतो. आता खूप दिवसांनी पोहे बनवत होते, मग असं मी नेहमी पोहे वगैरे काही बनवत नाही, डायरेक्ट असलं आपलं जेवण असतं, कारण मुलांना पण मग पोहे वगैरे खाल्ले की जेवण जात नाही आणि हे होतं. तर आता इथे आनंदाची बातमी म्हणजे हे आहे की आम्ही तर घर बांधत नाही आहे, पण माझ्या बहिणीचं आहे ना घराचं स्लॅबचं पूजन झालं, तो व्हिडिओ टाकला आणि मग तो व्हिडिओ मला आला होता, पण त्याचं ब्लॉग बनवून टाकण्यासाठी मला थोडासा वेळ लागला. पण असू द्या. हे बघा, अशा पद्धतीचे त्यांचं स्लॅब मस्त छान असं घर झालं होतं आणि ते एक स्वप्नच होतं आणि आपल्या बहिणीचं घर होणं हे आपल्यासाठी सुद्धा छान असं स्वप्नच असतं. तर त्या आनंदामध्ये पूर्ण काही व्हिडिओ घेता आलेला नाही आहे, पण त्या आनंदामध्ये इथे आपण घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणाल मग आज मटण कसं काय हे ते, तर हे आजचा ब्लॉग नाही आहे, हे मागच्या रविवारचा ब्लॉग आहे. आज आहे मौनी अमावस्या, म्हणजे की आजच्या तारखेला अठरा तारखेला हा आहे मागच्या रविवारचा ब्लॉग. ते मी तुम्हालाच दाखवत आहे, मला जमलंच नाही आहे ब्लॉग टाकायला, खूप ते झालं. मस्त छान असं चिकन आणलं होतं, त्याने निवडून घेतलं, सॉरी चिरून घेतलं आणि मस्त छान बनवलं आणि जेवणाचा बघा असा बेत केला, मस्त छान खात होतो. तो video उलटा सुलटा झालेला आहे.
Name is Nandini Vilas Tamkhade.
आता इथून आहे ना
I am fifth standard. Study in Success Abacus. My teacher name is Yogita Patil.
Add a five, add a five, less a three,
Add a five, add a five, less a three. Answer is seven.
add a two, add a eight,
Add a two, add a eight,
less a three,
less a three. Answer is seven.
add a six,
Add a six,
add a five,
add a five,
less a three,
less a three. Answer is eight.
add a four,
Add a four,
add a seven,
add a seven,
less a three,
less a three. Answer is eight.
add a nine,
Add a nine,
add a two,
add a two,
less a three,
less a three. Answer is eight.
add a three, add a seven,
Add a three, add a seven,
Less three.
Less three. Answer is seven.
Add eleven.
Add a eleven.
Less three.
Less three.
Add one.
Add a one.
Add three.
Add a three. Answer is twelve.
Add sixty seven.
Add a sixty-seven.
Add five.
Add a five.
Less three.
Less a three.
Add seven.
Add a seven. Answer is seventy-six.
Add twenty.
Add a twenty.
Less three.
Less a three.
Add eight.
Add a eight.
Less three.
Less a three.
Answer is
twenty-two.
Add twenty five.
Add a twenty-five.
Less five.
Less five.
Less two.
Less two.
Add eight.
Add a eight.
Answer is
Answer is twenty-six.
Add twenty three.
Add a twenty-three.
Add nine.
Add a nine.
Add eight.
Add a eight.
Less two.
Answer is thirty-eight. Thank you.
तर गाईज, हे आहे ॲबॅकसचं स्टूल आणि त्यांचे थर्टी फोर फॉर्म्युले आहेत. तर हे आहे ना, आता ह्याचं काय सांगण्याचा उद्देश माझा हा नाही आहे की तुम्ही तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना गणिताची गोडी कमी असेल तर लावू शकता. मी तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे. तर कसा वाटला आहे माझा पूर्ण ब्लॉग तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि माझे असेच फॅमिली ब्लॉग तुम्हाला बघायला आवडत असतील ना, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.